समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
करमाळा येथील तपश्री प्रतिष्ठान व दत्तपेठ तरुण मंडळ व budhrani hospital Pune यांच्या संयुक्त विद्यमाने करमाळा येथे मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शिबीर घेण्यात आले. हे शिबीर गुरु गणेश दिव्य रत्न गोपालन संस्था येथे पार पडले. यावेळेस डॉक्टर गिरीश पाटील पुणे व त्यांच्या सर्व स्टाफ यांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळेस मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शिबिरास सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून डॉक्टर महेंद्र नगरे, डॉक्टर महेश वीर व Goseva समितीचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते श्रेणिक शेठ खाटेर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संकेत खातेर यांनी केले तर आभार वर्धमान खाटेर यांनी मानले. तर चला पाहूयात मान्यवरांचे मनोगत.
पण मला जास्त ओळखत नाहीत खाजगी डॉक्टर म्हणून मी बहुतेक कार्यक्रमाला मी कधी विशेषतः हजर नसतो. त्यामुळे शिक्षींचा मला ज्यावेळी निरोप आला, जेव्हा मला बोलवले उद्घाटनाला, मला थोडं आश्चर्यच वाटलं की मला का बोलवलं. पण त्याचं उत्तर त्यांनीच देऊन टाकलं की प्रत्येक शिबिराला या शहरातले दोन डॉक्टर बोलवतात ते नेहमी आळीपाळीने, किंवा जेणेकरून सगळ्यांना माहीत व्हावा, चांगला हेतू आहे. तर तसा माझा नंबर लागला आज. तर हे शिबिराचं काम शिकची शेठ आणि त्यांचे सहकारी खूपच चांगल्या तऱ्हेने करतात. आता शिकची शेठ तर मी बरंच ऐकून आहे, चांगलंच ऐकून आहे, पण आज तर प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. श्रेणिक शेठ, सॉरी, आज त्यांचे सहकारी म्हणजे शिक्षक आहेतच, तर त्यांनी समाजसेवेची, अध्यात्माची किंवा पुण्याची सगळी कामं हाती घेतल्यासारखंच आहे. Goseva Samiti ते चालवतात. आज गायींचं महत्त्व किती आहे बघा, विशेषतः हे सरकार आल्यापासून गायींचं महत्त्व तर आपण प्रत्येक माणसाला कळेल इतकं त्याच्याविषयी सांगितलं जातं. तर त्या गायींना जोपासायचं काम ते करतायत आज, ते पुण्याचं काम आहे. तसंच हे शिबिराचं काम, डोळ्याला शिबिराचं. आता कसं कुठलंही ऑपरेशन म्हणलं की कुठल्या डॉक्टरकडे जावं, कुठं जावं, काय जावं, हा सामान्य माणसाला पडणारा प्रश्न आज त्यांनी इतका सोपा करून सोडला आहे की तुम्ही फक्त इथं यायचं, तपासणी आपोआप होईल, घेऊन जायचं काम आपोआप होईल, ऑपरेशन होईल आणि ऑपरेशन झाल्यानंतरही इथं आणून सोडलं जाईल. म्हणजे आपल्याला काहीच ताण नाही याच्यामध्ये. काय ते म्हणतात तसं तुम्हाला खूप विशेष काही चांगलं ऑपरेशन करून पाहिजे असेल तर चार पैसे खर्चाची तयारी ठेवायची, एवढंच आहे. आणि तेही नको असेल तर बाकी सगळं फ्रीच होत असेल. हे पण किती पुण्याचं काम आहे बघा.
तसंच आता मला एक रोज सकाळी सकाळी फिरायला जायची सवय आहे. मी आणि माझी पत्नी दररोज सकाळी देवीला जातो नेहमी. साधारण 5:15 5:30ला निघतो, देवीच्या मंदिरापर्यंत जातो आणि परत येतो. मग तर एक दिवशी बऱ्याच वेळा मला श्रेणिक शेठच्या घरासमोर गाडी आणि बऱ्याचशा बायका जमलेल्या दिसतात. तर एक दिवशी सहज मी चौकशी केली, ही गर्दी कसली, कोण करते काय, तर सगळ्यांनी शेठचंच नाव सांगितलं की हे शेठजी आम्हाला पंढरपूरला घेऊन जातात, कुठं अजून ते गोंदवले महाराजांना घेऊन जातात, म्हणजे तेही पुण्याचं काम त्यांनी काबीज करून ठेवलं. ही अशी सगळी कामं ते खूप छान तऱ्हेने करत आहेत, कुणाची काही तक्रार नाही, कुठं काही गडबड नाही. तर ह्या कामाला त्यांना उत्तरोत्तर प्रगती होत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आता ह्या शिबिराचं काम आहे. शिबिरासाठी मी सुद्धा एवढं आवर्जून का आलो, तर शिबिर हा माझा पण नाजूक विषय आहे, नाजूक आणि आवडीचा म्हणा. मी मुळात स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, MD गाय आहे. तर मी सरकारी सेवेत होतो. सरकारी सेवेत असतानाही डोळ्याचे ऑपरेशन तुम्हाला माहिती आहे, सिव्हिल हॉस्पिटलला नेहमी भरतात, तर त्यामुळे खूप जवळून पाहिलेलं आहे मी. म्हणजे डॉक्टर म्हणून तर माहिती आहेच, पण पेशंट कसे जमवायचे, त्यांची तपासणी कशी करायची, त्यांच्या गरजा काय असतात, नंतर काय त्रास होऊ शकतो, हे सगळं <clears throat> अनुभवलेला मी एक अधिकारी सेवानिवृत्त. दुसरं, मी स्त्रीरोगतज्ञ असल्यामुळं स्त्रियांची एकदा मुलांची इच्छा जर पूर्ण झाली तर ते मुलं बंद करायचं ऑपरेशन करतात, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया म्हणतात त्याला. तर ते मशीनवर करण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे. मी साधारण 84 सालापासून ते 2007 सालापर्यंत सुमारे 23 ते 24 वर्षे ही ऑपरेशन्स करत होतो, नसबंदीची, कुटुंब नियोजन, आणि ती वेगवेगळ्या शिबिरातून करत होतो. आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ 11 ते 12 जिल्ह्यातून मी ऑपरेशन केलेली होती. पुणे, नाशिक, नगर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, पुणे, ठाणे असं. तर ही ऑपरेशन या शिबिरात झालेली ऑपरेशन माझा आकडा जवळजवळ लाख लाख सव्वा लाखाच्या वरती आहे. सुदैवाने यामध्ये कधीही मोठी गुंतागुंत, मृत्यू झाला नाही किंवा कुठल्या बाईचं ऑपरेशन फेल झालं <clears throat> असंही कुठं रिपोर्ट नाही. म्हणून हा शिबिर हा एक माझा थोडासा आवडीचा विषय आहे, त्यामुळे मी आज आवर्जून यायचं ठरवलं होतं.
आता मोतीबिंदू शिबिराविषयी सांगायचं तर आता आपला डोळा जो आहे, आपल्या शरीरात वेगवेगळे अवयव आहेत, हात, पाय, फुफ्फुस, हृदय, किडनी. तसंच डोळा हा अतिशय महत्त्वाचा अवयव आहे. डोळ्याचं महत्त्व म्हणजे दिसणं. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी, अशी म्हण आहे मराठीत. सृष्टी म्हणजे आपल्या आजूबाजूला जे काय आहे ते झाडं झुडपं आहेत, हिरवळ आहे, माणसं आहेत, जनावरं आहेत, हे आहेत, ह्या सगळ्यांना तुम्हाला अनुभवायचं असेल तर दृष्टी चांगली पाहिजे. एवढं त्या दृष्टीचं महत्व आहे. दृष्टी आणि ही दृष्टी जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर आपल्या डोळ्यामध्ये जसा कॅमेरा असतो, कॅमेरा सुरुवातीची काच, नंतर बारीक सारीक अवयव आणि बघणारा माणसं, तसंच डोळ्याची पण रचना आहे. सुरुवातीची काच आहे, त्याच्या मागे एक लेन्स असतो, लेन्स, लेन्स म्हणजे भिंग. तर ते भिंग आणि त्याच्या मागे मग प्रत्यक्ष आपल्या मेंदूचा बाकी ज्याच्यावर ह्या सगळ्या प्रतिमा उमटतात. तर हे भिंग जे आहे ते वयोमानाने काचेसारखं असतं, ते हळूहळू हळू गारगोटीसारखं व्हायला लागतं. साधारण 50च्या पुढे, कुणाला 50ला होईल, कुणाला 55ला होईल, कुणाला 60ला होईल, कुणाला 65ला होईल. तर ही मात्र नैसर्गिक प्रक्रिया असल्यामुळे हे प्रत्येकाला याचा सामना करावाच लागतो. आणि मग आता जसं आता हल्ली तुम्हाला माहिती आहे, हृदय बदलता येतं, किडनी बदलता येते, तसं खूप वर्षापूर्वीपासून हे डॉक्टरांनी लावलेला शोध आहे की हे आपल्याला लेन्स भिंग पण बदलता येतं. जे काचेसारखं भिंग आहे ते गारगोटीसारखं झालेलं आहे, ते अलगदपणे काढता येतं आणि त्या ठिकाणी परत काचेसारखं भिंग बसवता येते की जेणेकरून ते किरण आत जातील आणि तुम्हाला दिसेल. तर असं हे आहे अनुभवी. आता हे बुधराणी हॉस्पिटलला आपल्याला घेऊन जाणार आहे. आता मी तुम्हाला म्हणलं, मी जवळ 11-12 जिल्ह्यात फिरल्यामुळं बरेचसे निष्णात डॉक्टर, मोठमोठे हॉस्पिटल माझ्या बघण्यात आहेत, ओळखीचे लोक आहेत. तसं budhrani hospital हे पुण्यातलं एक नामांकित हॉस्पिटल आहे. तिथं नेतात म्हणजे तुम्ही अगदी निश्चिंतपणे जा. खाजगीत सुद्धा मी सुद्धा माझ्या जवळील मित्रमंडळी, नातेवाईकांनी सुद्धा किती तिथं मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घेतलेल्या आहेत. रुबी हॉल, मंगेशकर हॉस्पिटल, जसं आपण नाव ऐकतो मोठं, तसंच हे budhrani hospital मागच्या 15-20 वर्षात सुरू झालेले. पण सगळी सोय चांगली आहे, तिथं तुम्ही डोळे झाकून जाऊ शकता, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. तर साधारणपणे असं आहे. मला तुम्ही जेवढं आवश्यक आहे तेवढं बोललेलं आहे. बाकी आपल्याला काही शंका कुशंका असेल तर आपण विचारू शकता, मी आहे इथंच.
तर या
वंदन करतो. गुरु गणेश दिव्यरत्न गोपालन संस्था, तपश्री प्रतिष्ठान, Goseva Samiti या सर्वांच्या वतीने दर महिन्याला मोतीबिंदू शिबीर 27 तारखेला घेतलं जातं. ह्याची मूळ सुरुवात गोशाळेची असेल, शिबिराची असेल, आम्हाला त्यांचं मार्गदर्शन होतं. असे स्वर्गीय गोवर्धनजी शिकजी सर व कांतीबाई संचेती असेच आम्ही चौघ चौघ एकत्र बसलो आणि सोशल काम काय करायचं म्हणून चर्चा झाली. त्यातनं गोशाळा, कथा, नंतर शिबिर असे एक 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 कार्यक्रम होत गेले. तर खरंच श्रेय त्या दोघांना जातं ह्या दोन्ही गोष्टीचं. आणि त्यानंतर त्यांची पुढची पिढी आमचे मित्र व कायम मार्गदर्शन व सहकार्य करतात असे जगदीशजी शिकजी यांनीही वरचेवर वेगवेगळे उपक्रम सुचवतात आणि आम्ही सगळे मिळून ते अंमलात आणतो. आजच्या ह्या आपल्या budhrani hospital व तपश्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने मोतीबिंदू शिबीर आजचं जे आयोजित केलंय, ह्या शिबिराला आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आपले उपस्थित असलेले आपल्या करमाळाच नव्हे तर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे डॉक्टर नगरे साहेब, तसेच ज्यांचं सामाजिक कार्यात कायम प्रत्येक कार्यात सहकार्य असतं, हिरिरीने भाग घेतात असे डॉक्टर महेशजी वीर हे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आहेत. तसंच गोशाळा स्थापन झाल्यापासून पोपटराव काळदाते परिवार गोमातेची सेवा करतो आणि त्यांच्या ह्या कार्याचं फळ म्हणून काही दिवसापासून अमोल महाराजांनी पण कीर्तन सेवा, प्रवचन सेवा सुरू केली. त्यांचं पण खूप चांगल्या प्रमाणात लांब लांब त्यांना प्रवचनाला, कीर्तनाला बोलवलं जातं. ही गोमातेचे आशीर्वाद असेल. असे आपण सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, तसंच आमचे मित्र सगळ्या कार्यक्रमात सहकार्य असतं. आता गोंदवले ट्रिपला तर बरोबर असून भरपूर सेवा करायची असे नारायण तात्या पवार हे पण आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जमीलबाई आहेत, आमच्या ग्रुपमधले बरोबर असणारे वैभव जोशी, तसेच आमच्या स्टाफचे सर्व विजय बरिदे, गिरीश शाह, सतीश शिंदे, चंद्रकांत काळदाते हे सगळेच शिबिराची मेहनत घेतात, नावं नोंद करतात, तिथलं नियोजन करतात. ह्या सगळ्यांनाही मी धन्यवाद देतो. तसंच आपल्या इथं आज जमीलबाई काजी व नारायण तात्या हे दोघंही ऑपरेशन करून आलेले त्या दवाखान्यात, त्यांचे अनुभव आहेत, त्यांनी मागं विचार व्यक्त केले, तिथली सोय कशी, ऑपरेशन कसं होत आहे. तर एक मी थोडक्यात सांगतो, तिथं गेल्यानंतर एक 15 ते 17 प्रकारचे आपले टेस्ट केले जातात. टेस्ट केल्यानंतर आज तर इथं बीपी शुगर बघितल्या जाते, ऑपरेशन योग्य असलं तर तिथं घेऊन गेल्या जातं. नेल्यानंतर तुमच्या तपासण्या करून तिथं तुम्हाला ऑपरेशनला घेतलं जातं. ऑपरेशन हे 700 रुपयात आहे पण जर कुणाला चांगल्या प्रकारची लेन्स टाकायची असेल, जर फेको पद्धतीचं भारी लेन्सचं ऑपरेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा चार्ज लागतो. शिबिरात हे फक्त 700 रुपयात ऑपरेशन आहे. जे काही पैसे घेतले जातील ते तुमच्या भारी लेन्सचे आणि फेको पद्धतीचे किंवा वेगळ्या ऑपरेशनचे घेतले जातील. काही काही लोक गैरसमज कधी होतो निर्माण किंवा आमचे 7,000 घेतले तर हे ऑपरेशन फ्री केलं त्या लेन्सचे पैसे. तर ह्याची सगळ्यांनी माहिती घ्यावी. तिथं गेल्यानंतर जेवणाची सोय आहे, घरच्यासारखी सगळी व्यवस्था पाहिली जाते आणि परत दुसऱ्या दिवशी आणून सोडलं जातं. एक 5-7 वर्षापासून हे शिबिर चालू आहे. पुण्याचे आपले गिरीश पाटील डॉक्टर आज मागे बसले, त्यांनी पुढे यावे अशी मी विनंती करतो. प्रत्येक शिबिराला 11 11:30 वाजता ते वेळेवर इथं उपस्थित असतात. आपण तरी इथनं उशीर होतो आपल्याला, पण ज्यावेळेस ते पुण्यासारख्या ठिकाणाहून इथं टायमिंगला पोहोचतात आणि आपल्याला सेवा देतात, तरी आपणही आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करून त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवू. कारण तसा जर विचार केला तर डोळा हा प्रत्येकाच्या जीवनात महत्वाचा अवयव आहे. प्रत्येक कार्य आपण स्वतःची स्वतः डोळ्यामुळे करू शकतो. तर ह्या डोळ्याच्या गोष्टीकडं प्रत्येकाचं थोडं दुर्लक्ष होतं. म्हणजे जरी मोतीबिंदू झाला तरी पुढं करू ऑपरेशन, पिकला असला तरी पुढं करू. घरच्या काही अडचणी असतात, कधी शेतीतले काम आहेत, कधी मुलांचं लग्न आहे, कधी घर बांधायचं आहे, आणि ह्या सगळ्या अडचणीमुळं थोडं दुर्लक्ष होतं आणि मोतीबिंदूचा काचबिंदू होतो आणि काचबिंदू झाल्यावर परत डोळा गमवायची वेळ येते. म्हणून करमाळ्यासारख्या ठिकाणी आमच्या सर्व ग्रुपने विचार केला आणि हे मोतीबिंदू शिबिर आपल्या इथं आयोजित केलं की जेणेकरून लोकांकडनं दुर्लक्ष होऊ नये. त्यांना परत प्रश्न पडतो कुठे दाखवायचं, कधी ऑपरेशनला जायचं, एकदा तपासून या परत ऑपरेशनला जावा. तर आजच्या शिबिरात तपासणीपासनं, तपासणी योग्य असला तर ऑपरेशन करून आणून सोडण्यापर्यंत सगळी सुविधा उपलब्ध आहे आणि त्यामुळेच 5,000 लोकांनी आतापर्यंत याचा लाभ घेतला. यशस्वी 5,000 ऑपरेशन पूर्ण झालेले आहेत. आपणही ऑपरेशनला जाऊन चांगलं ऑपरेशन करून या, ह्या शुभेच्छा आमच्या सगळ्यांच्या वतीने. पण तुमचंही भविष्यात एक काम आहे की ज्यावेळेस तुम्ही ऑपरेशन करून येता त्यावेळेस तुमचे पाहुणे असतील, शेजारी असतील, गावातले लोक असतील, तर ह्या सगळ्यांना तुम्ही ह्या शिबिराविषयी सांगा, तुमचं ऑपरेशन कसं झालं ते सांगा आणि त्यांनाही जास्तीत जास्त लोकांना इथपर्यंत घेऊन या, जेणेकरून हे जे पुण्याचं काम सगळ्याकडनं चाललंय तर त्यात तुमचा सुद्धा खारीचा वाटा असेल. म्हणून निश्चितच तुम्ही आल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना आणा, त्यांना डोळ्याच्या आजारापासून मुक्त करा, त्यांचं ऑपरेशन करण्यासाठी मदत करा, एवढी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आमच्या संस्थेमार्फत गोपालन संस्था चालवली जाते, कथा घेतल्या जातात, छोटं मोठं सोशल काम चालू असतं, हे सगळं गोमातेच्या आशीर्वादाने चालू आहे. भविष्यातही वेगवेगळे आमचे उपक्रम राबवण्याचा, जगदीशजी असतील, मुक्ताजी असतील, वैभव जोशी, आमचा सगळ्यांचा मानस आहे, तशी सूचना वेळोवेळी आपल्याला दिली जाईल. आज इतक्या व्यस्त जीवनातनं डॉक्टर साहेब तर काल पुण्यात होते, पण आल्यानंतर लगेचच त्यांनी आपल्या शिबिराला एक उद्घाटनासाठी प्रमुख म्हणून उपस्थिती लावली व वीर साहेबांनी, तरी मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.